नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
सुनिर्मल फाउंडेशन व भगवे वादळतर्फे साहित्य क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत मराठा सेवा प्रतिष्ठान या संघटनेच्या प्रदेश उपाध्यक्षा विजया शिंदे यांना महाराष्ट्राचे हिरकणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आयोजक दत्ता खंदारे व विलास देवळेकर यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. विजया भानुदास शिंदे या अर्थशास्त्रात एम एच्या क्षेत्रात पदवीधर असून त्या मंत्रालयातील सेवानिवृत्त अधिकारी आहेत. नागपूरमध्ये त्यांना अक्षरगणातील मोती या पुरस्काराने सन्मानित केले होते. त्यांच्या साहित्य क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना राष्ट्रस्तरीय महात्मा फुले समाजभूषण पुरस्कार दोन हजार बावीसला टॅलेंट पात्रता म्हणून त्यांची निवड केली होती. राष्ट्रीय साहित्य सेवा सन्मान पुरस्कार दोन हजार बावीस, जनगौरव कार्यदर्पण आयकॉन पुरस्कार दोन हजार बावीस, राष्ट्रचेतना पुरस्कार दोन हजार बावीस अशा अनेक पुरस्कारांच्या मानकरी ठरलेल्या व पुरस्कृत झालेल्या कल्याणकर विजया शिंदे यांना कल्याणभूषण पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले आहेत. नाशिकमध्ये आशा आत्मजा पुरस्कार तर राष्ट्रीय साहित्यरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस, राजमाता जिजाऊ राष्ट्रगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस तर कल्याण महापालिकेतर्फे ज्येष्ठ नागरिक मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार चोवीस अशा पुरस्काराने सन्मानित विजया शिंदे यांना साहित्य क्षेत्रातून महाराष्ट्राची हिरकणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. साहित्य प्रेमिकाकडून अभिनंदनाचा वर्षाव त्यांच्यावर होत आहे. Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.